हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. जागतिक बाजारामध्ये टॅरिफ वॉरमुळे अनिश्चिततेचे वातावरण आहे. यामुळे सोन्याच्या किमतींमध्ये मोठी वाढ होत आहे. भारत आणि परदेशी बाजारामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये विक्रमी तेजी दिसून येत आहे. देशांतर्गत वायदा बाजार म्हणजेच मल्टी कमोडिटी एक्सचेंज यामध्ये सोन्याच्या किमतींनी विक्रम मोडलेला आहे. सोन्याचा भाव गगनाला भिडतोय. यात सोन्याच्या किमती विक्रमी पातळीवर पोहोचल्या आहेत. अकरा एप्रिल रोजी सोन्याने प्रति दहा ग्रॅम त्र्याण्णव हजार दोनशे रुपयांची विक्रमी पातळी गाठली होती. ती आजपर्यंत सर्वोच्च पातळी आहे. यामुळे सोन्याच्या बाजारभावामध्ये देखील चांगलीच वाढ दिसून येत आहे. गेल्या सत्राच्या तुलनेत सोन्यामध्ये दोन टक्केपेक्षा जास्त वाढ दिसून येते, कारण काल संध्याकाळी पाच वाजता सराफ बाजार उघडला आणि त्यामध्ये सतत वाढ नोंदवली गेली. यामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये दहा ग्रॅम एक हजार एकशे त्रेचाळीस रुपयांपेक्षा दहा जास्त वाढ झाली होती. सोन्याच्या किमतीमध्ये वाढ होण्यास गुंतवणूकदारांना ताण हा कारणीभूत ठरत आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जकातींमुळे मंदीचा धोका वाढू शकतो हे मान्य केलं. हे केल्यानंतर बाजारातील भावना कमकुवत झाल्या आहेत. याशिवाय चीनवरील एकशे पंचवीस कर या भीतींना आणखीन वाढवत आहे. पुढील तीन महिन्यामध्ये टॅरिफ चर्चा होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे बाजारातील स्थिरतेवर परिणाम होऊ शकतो. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.